नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. अवकाळी पावसाने पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी करून केले पंचनामे. सविस्तर वृत्त असे की अहमदपूर तालुक्यातील मागील पंधरा दिवसांपासून होत असलेल्या अवकाळी पावसाने रब्बी पिकाचे नुकसान झाल्याने अहमदपूर तालुक्यातील माळेगाव खुर्द व टेंभुर्णी येथील शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी सहाय्यक कृषी अधिकारी विकास सोमारे यांनी पंचनामे करून पिकाची माहिती घेतली. ज्वारी व भुईमूग या पिकाचे नुकसान झाल्याची माहिती सहाय्यक कृषी अधिकारी विकास सोमारे यांनी दिली. माहे मे दोन हजार पंचवीसमध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये झालेल्या अवेळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे पिकाचे नुकसान झाले आहे. या अनुषंगाने पंचनामे करून बाधित क्षेत्राबाबत अहवाल शासनास कळविण्याच्या दृष्टीने दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी टेंभुर्णी येथे सहाय्यक कृषी अधिकारी श्री विकास सोमारे साहेब हे टेंभुर्णी येथील शेतकरी उद्धव पांडुरंग शिंदे यांच्या शेतात पाहणी करण्यासाठी आले असता उपस्थित शेतकऱ्यांनी आपली व्यथा शासनाकडे सांगितली व माननीय कृषी मंत्री साहेब महाराष्ट्र राज्य यांच्याकडे सदरील नुकसानीबाबत मदतीची विनंती केली. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी सोमारे साहेब यांनी कृषी विभागाकडून होणाऱ्या संयुक्त पंचनामेची माहिती देत युद्ध पातळीवर कृषी सहाय्यक बांधव हे माननीय तालुका कृषी अधिकारी श्री सचिन बावगे साहेब तसेच सर्व उपकृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील पंचनामे करत आहेत अशी माहिती दिली आहे. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय धुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.
महिन्यामध्ये अनसीजनल रेन म्हणजेच अवकाळी पावसामुळे अ, जसा जून महिन्यामध्ये पाऊस पडतो तसाच अ, अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये पडल्यामुळे जे रब्बी पीक प्रामुख्याने ज्वारी आणि भुईमुगाचं अशा प्रमाणे अशा प्रकारे नुकसान झालेलं आहे. म्हणजे नुकसान म्हणा नुकसान म्हणण्यासारखं तर काय, नुकसान हा शब्द कमी पडेल एवढं ह्याचं, म्हणजे अक्षरशः जागेवर ज्वारी वापून निघालेली आहे. तुम्ही पाहू शकता जागेवर ज्वारी वापून निघालेली आहे. तर ह्याचं करायचं काय? स- शेतकऱ्यानं एवढं मेहनतीनं एवढं महागामोलाचं खात बी घालून एवढा दोन ते तीन महिने खर्च करून अं, हे सगळं कष्ट आज वाया जाण्याच्या मार्गावर आहे. तरी अं, महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष कृषी मंत्री श्री कोकाटे साहेब यांनी अं, याची तात्काळ दखल घेऊन आणि महाराष्ट्र सरकार अं, या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची अं, दखल घेऊन नक्कीच शेतकऱ्याला मदत करेल ही मी अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार, मी कृषी सहाय्यक सोमारे अ, विकास सोमारे, अ, टेंभुर्णी, माळेगाव, कोकणगा व जवळगा या टेंभुर्णी सज्जा अंतर्गत गातील गावामध्ये आज अ, पंचनामे अ, करण्याच्या हेतूने अ, शिवार फेरी करत असताना पंचनामे करण्याच्या दृष्टिकोनातून अ, शेताच्या अ, शेतामध्ये प्रत्यक्षरित्या आलेले असताना असे आढळून आले की मोठ्या प्रमाणात ज्वारी व अ, भुईमुग पिकाचे अ, नुकसान झाल्याचे दिसून आले. या दरम्यान अ, आमचे शेतकरी यांनी जे रोष व्यक्त केला तो साहजिक आहे. मोठ्या प्रमाणात शे- शेतकऱ्यांचं या पद्धतीने नुकसान झालेलं असताना काहीतरी अ, शासनाकडून मदत निश्चितच त्यांना मिळावी अ, असे मी अ, शासनास अ, विनंती करतो. <clears throat> आणि अ, पंचनामे आणखीन युद्ध पातळीवरती सर्व तालुक्यामध्ये अ, चालू आहेत. अ, माननीय तालुका कृषी अधिकारी सचिन बावगे साहेब यांनी सुद्धा हे आम्हाला अ, पंचनामे हे जेन्युन कसे होतील या पद्धतीने मार्गदर्शन अ, केलेले आहे व तसेच अ, ग्रामस्तरावर सर्व आमचे अ, कृषी सहाय्यक बांधव सुद्धा अ, तळमळीने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावलेले आहेत. तर अ, धन्यवाद, एवढं बोलून मी थांबतो.